आणि हे बघा कशात चाल.
बाजूला व्हा.
ये थांबा, ये थांबा, ये थांबा. मित्रांनो, आजच्या दिवसाचा अतिशय घातक मारा, अतिशय घातक म्हणजे बेकार मारा, असा मारा दिवसातून कुठलाच नव्हता गेला. सर्वात घातक चेंडू. ये थांबा, ये क्लोज अँगल घेता रे.
चला चला, मोहीम मोहीम मोहीम.
बघा, मोहीम साठी निघालेली आहे गँग सर्व आणि आता नवीन शिकार आणायला चाललेली आहे.
नवीन ठिकाण.
घ्या रे सामदाला घ्या.
चला, हम हर लढाई पे जाएंगे.
चला मित्रांनो, हे बघा आमची गँग सगळी निघालेली आहे आता.
हे टायर घ्यायला माझा कैसा घे दुसरा बाजूला व्हा.
मग वर्षा लवकर आणायला भेटेल.
करी लावायच्या अगोदर मी
हे थांब, मी सोडते. तू नको जाऊ, मी जातो बरोबर.
पैसे द्यायचे सकाळी सगळ्यांना.
प्लॅनिंग बघा मित्रांनो,
हे मग काय
लावली का रे?
प्लॅन चौपट झाला.
मित्रांनो, पहिला प्लॅन फेल गेलेला आहे, आता दुसरा प्लॅन.
जयेशला जाताला तर पहिलाच प्लान फेल गेलेला आहे.
चला तिकडं बाजूला व्हा.
आणि हे बघा कशात चाल. चला गँग निघालेली आहे दुसऱ्या मोहिमेवर. पहिली मोहीम फेल गेलेली आहे.
ए गोल्या.
चला चला, मोहीम दुसऱ्या इकडे काढलेली आहे. पहिली मोहीम हुकलेली आहे. आणि ये याला जा, धरा, या धरा, या धरा, धरा, पाण्याला धरा.
मित्रांनो, हे बघा, मोठी शिकार भेटलेली आहे, मोठी चांगली मोठी शिकार भेटलेली आहे.
आरवल आरवल.
चला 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 चला, हे धरी आला बघ छोट्या.
मोठा
पका मोठा मासा गावली आता. प्रणय, प्रणय, तुला कसं वाटतं आज तुझा?
हा
आणि बघा, आपली दुसरी शिकार, हा दुसरा मासा पण पकडलेला आहे.
ए उचल.
चला चला, ये घ्या रे, घ्या रे, घ्या.
बाजूला.
ये परफेक्ट, ये सेफ लँडिंग करा, सेफ लँडिंग करा, हार्ड लँडिंग नको.
मागच्या वर्षी आवसा खड्डा होता, या वर्षी आवरा मोठा करायचा म्हणजे निर्णय काय होता?
मागच्या वर्षी पोरा बोलत होती जरा मजा कमी आली, म्हणून या वर्षी जरा जास्त मजा घ्यायची होती. गँगमध्ये घेतलेली आणि इकडे जोरदार फायरिंग झालेली आहे. सगळे हाणामारी आहेत, गोले समोरून अंगावर येतात. मारा ये पोरा भारद्वाजच्या अंगावर, ये याच्या अंगावर कलर टाक पोरा. अरे माझ्या डोक्यात नको भरू. ही बघा, ही पोर किती आक्रमक झाले, डायरेक्ट सरळ सरळ कॅमेराला हमला करतात. इकडे बाबा बा या अंडी वांडी साप पोरली आई. तुला कसं वाटतं आता अमितने तुला उचलून गटाराचे पाणी टाकायला चालवले तर? आणि पाणी पण गटाराचं आहे. आणि सुशांत बकरा भेटलेला आहे आपल्याला.
शार्क होता शार्क.
हे जयेशला बी जा लगेच.
हॅलो गाईज, आम्ही आता आले होलीला. आता माझ्या बघा तुम्ही.
आता छोट्याचे पाहिला का? आय शपथ, मेन शिकार भेटते. ओ, ओ.
दादा ये घ्याताला एकी गेला उचलून. ये अमित थांब, अमित अमित टाकाच्या आधी एक याज आहे. ये ये अरे छोट्या पालाला, अरे छोट्या पालाला, अरे ये रोहन पालाला. ये ये ऋतिकला बी लोटा त्याच्या दोरीला. ये ऋतिकला बी लोटा. ये निकोल फेका, ऋतिकच्या फेका सागर दा. इकडे फेकला मोबाईल. इकडे इकडे तुफान हाणामारीचं वातावरण आहे इकडं. ये सिल्वर पीस भेटले, सिल्वर. ये सिल्वर पीस भेटले, सिल्वर. भारा ये थांबा, ये क्लोज अँगल घेता रे. जाऊ दे. प्रणय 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 काय वाटतं तुला? प्रणय काय वाटतं तुला? नवीन शिकार आली, नवीन शिकार, नवीन शिकार आलेली आहे.
साहिल बोल आता गाणी, चल कुठला बी बोल गाणी बोल एक. साहिल, साहिल बोल ना. चला नवीन शिकार, नवीन शिकार, दोन नवीन शिकार आले. बेकार. ऋतिक, ऋतिक तुला काय बोलायचंय 2024च्या होलीला? तुला या खड्ड्यामध्ये कामाला ठेवले त्याच्याबद्दल.
बद्दल बरं वाटतं. बाहेर फेकण्यापेक्षा आतमध्ये राहिलेलं परवडतं भाई.
चला नवीन शिकार आलेली आहे. बारकी बारकी मछली आहे, बारकी मछली,
पिचकारी कर, पिचकारी कर पहिला. पिचकारी कर, पिचकारी करा.
बारकी मछली आहे.
हे बुचकरू नको पाण्यात.
डोले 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 डोले.
ये साहिल असा जरा नीट बोल. साहिल गाणी.
पुरा बारगंडी किशोरदा.
ये बाबा बाबा यांनी मासं घाल रे. ये शी बाबा बाबा, ये ये बुवानी मासं घाल. ये बाबा बाबा यांनी मासं घाल. ये ये बुवानी मासं घाल रे. जायला ये पाल. बघा आपल्यासोबत साहिल सिंगर आहे. अनेक ऑर्केस्ट्रे त्याने गाजवलेले आहेत, असे ऑर्केस्ट्रे गाजवलेले आहेत अर्ध्या राती राती. आणि गाण्याची आवड असली तर सागर पण आहे. आणि साहिल बोलतो एक गाणी होते आपले सबस्क्रायबर. सागर
लाने गो जांजुराचे हवलाय जांजुराचे अवल बाई गोरी गो. ए लाने गो जांजुराचे
गोलाने गो जांजूराचे, आवलाई जांजूराचे,
अवल बाई गोरी गो. पैयांचा दुलरा गो हवलाय दुलरा गो गोरी तुझ्या मेरी गो. ना पैयांचा दुलरा गो हवलाय दुलरा गो गोरी तुझ्या मेरी गो. ना मिरचोली
मिरचोली पाटली गो, चोली पाटली गो, कोपऱ्या दाटली गो.
चोली पाटाली गो चोली पाटाली गो कोपऱ्या दाटली गो.
चला साहिलच वासरू आदात, नवीन आदात वासरू रेसलला आणले.
नवीन नवीन हातात वाचरू.
नवीन आदात वासरू,
एक कान नका, हे तोंडावर नको टाकू, अंगावर.
आदात वासरू आहे.
वाचला वाचला कारकंडी झाली त्याची.
ये चला चला अरे बाबा बाबा बाबा, ये बाबा बाबा. आमचे दाराची आई शिमगा, आमचे दाराची आई शिमगा, 12 महिन्याचे 15 दिवसाचा खेरतो यो शिमगा आमचे दाराचे. अतुलनी कबुली दिलेली आहे स्वतःहून जाता म्हणून. ये याने स्वतःहून हरपात करले तहाच्या अटी सर्व मंजूर आहेत तिसरा याला. गावाला ये जय श्रीराम. ये आले आले आले, एक शिकार चालत आलेली आहे. इथला गुंडा हे चादरी नारतात चादरी. यादी वेगळा आक्रमण का बॅका इटा बॅका. आई माऊलीचा येलकोट येलकोट. Holi आहे बाय, Holi आहे. विनानी काय बोलायचं तुला Holi बद्दल? काय तुम्ही यंदाच्या वर्षी लेडीज लेडीज महिला गट Holi का नाही खेळले?
काय नाही. हो, चालले ना आम्ही नंतर 10 वाजता आम्ही चालले.
जाणार आहे का काय आहे? चला नवीन शिकार भेटलेला आहे. नेला अमितनी पेला नेलता. ए थांबा, ए थांबा, दोन्ही वासरा एकत्र जोराची आहेत दोन्ही. हे दोन्ही वासरांना एकत्र पावती द्याव. ये उतरा. चला एक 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 शिकार भेटत आहे. ए हा ना आजा बरगंडी.
अल्या, कसं काय वाटतो? बरगंडीचा वास कसा आहे?
बेकार Holi आहे मित्रांनो. ज्याने सापला रचाचा प्लॅनिंग केला, पूर्ण स्ट्रॅटेजी रचली, त्याच्यावर ही वेळ आली. आता काय करणार, Holi आहे पण मजा पण येते. बघा कशी Holi, इकडे बघा, इकडे ड्रामा फुटोका नाही गेला.
बाबा घेऊन ये.
ये थांबा, ये थांबा, ये थांबा. मित्रांनो, आजच्या दिवसाचा अतिशय घातक मारा, अतिशय घातक म्हणजे बेकार मारा, असा मारा दिवसातून बोललाच नव्हता गेला. सर्वात घातक चेंडू धमाका, मोठी शरद होती आजच्या दिवसातली, धमाका झाला.
बेस्ट धमाका जयेश मुंडे यांच्यासाठी झालेला आहे.
असा धमाका परत कधी होणारही नाही आणि होणेही शक्य नाही. हे मोठा धमाका झाला, बिग बॅश होता.